टाळ्या वाजवून स्वागत करू. भाषणाने मुर्दाळी माणूस असेल तर त्यांच्यामध्ये एक नवं चैतन्य त्या ठिकाणी निर्माण होते. असे आदरणीय चौरपगार सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आणि जगातील प्रथम शास्त्रज्ञ तथागत गौतम बुद्ध आपलेच नव्हे तर या देशाचे उद्धार करते, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, आधुनिक भारताचे शिल्पकार, भारताचे नव्हे तर भारतरत्नच नव्हे तर विश्वरत्न महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिमांना अभिवादन करतो. त्याचबरोबर ज्यांची जयंती आज देशभर साजरी होते, केवळ बडनेरात नाही, ते सूर्याचे पुत्र, सूर्यपुत्र भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष, चैत्यभूमीचे निर्माते, बौद्धाचार्याचे जनक, अस्मिता स्वाभिमानाचे मानबिंदू सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आज आपण सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्रित आलो.
बोलू नका, आवाज नका.
बडनेरा पुरुष आणि महिला शाखेने अत्यंत चांगलं प्रदर्शन केलं, त्याबद्दल राज्याचा पदाधिकारी म्हणून मला अतिशय आनंद झाला आणि म्हणून मी सर्वप्रथम बडनेरा शाखा महिला पुरुष आपलं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आपले आभारही व्यक्त करतो. बंधू भगिनी आणि मित्रांनो, भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संस्थापन केली. बाबासाहेबांना आपण जीव की प्राण मानतो. ती संस्था जतन संवर्धन करणे, वाढवणे आणि त्यातून सर्वांचं हित साधणे हे अपेक्षित आहे.
बाबासाहेबांनी ती 1954 मध्ये स्थापन केली. 4 मे 1955ला पंजीबद्ध केली. आणि आज आपण, तुम्ही आणि मी, आपण सर्वच इथं उपस्थित असतील आणि उपस्थित नसतील ते आणि देशभरातील जे बौद्ध म्हणून मिरवतात त्यांच्या काही ते हयात असतील, काही काही नसतील, त्यांनी बौद्ध तत्वज्ञान स्वीकारलं ते 14 ऑक्टोबर 1956ला, जी जगात पवित्र अशी दीक्षाभूमी आहे त्या ठिकाणी धम्म आपण बाबासाहेबांच्या आदेशाप्रमाणे स्वीकारला. ती धम्मदीक्षा देखील भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनर खाली झालेली आहे. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. हे सांगितलं पाहिजे आपल्या बांधवांना की भारतीय बौद्ध महासभा किती महत्वाची संघटना संस्था आहे आपल्यासाठी. ती आपली मातृसंस्था आहे, ती आपली शिखर संस्था आहे, ती आपल्याला दिशा आणि निर्देश देणारी मार्गदर्शक संस्था आहे. ते आपण सांगितलं पाहिजे. त्या संस्थेचे बाबासाहेब आंबेडकर पहिले अध्यक्ष होते. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात दोन घटना लिहिलेल्या आहेत. एक राज्यघटना, जिथून तुम्हाला मला नव्हे या देशाच्या प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समता, बंधुत्व हा विचार दिला, सर्वांना समान संधी दिली, न्याय दिला आणि सर्वांना सुरक्षितता प्रदान केली. ती भारतीय राज्यघटना म्हणजे भारतीय संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं. दुसरी घटना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली ती म्हणजे the Buddhist society of इंडियाची, अर्थात भारतीय बौद्ध महासभेची. ती मूळ घटना इंग्रजीमध्ये आहे जी बाबासाहेबांनी लिहिलेली होती. बाबासाहेब आंबेडकरांचं लिखाण जर सर्वसामान्य पाहिलं, विचार केला, तर आपण वाचन केलं तर आपल्या लक्षात येईल की बाबासाहेब आंबेडकरांचं लिखाण हे वर्ड लँग्वेजमध्ये होतं, म्हणजे इंग्रजी लँग्वेजमध्ये होतं. म्हणून the Buddhist Society of India हे नाव बाबासाहेबांनी दिलेलं आहे. या बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून बाबासाहेबांना या ठिकाणी आदर्श समाज, संस्कारमय समाज, नीतिमान समाज, गतिमान समाज, स्वाभिमानी समाज, निर्भय समाज, कोणालाही कधीही न विकला जाणारा समाज, कोणासमोरही कधीही न झुकणारा समाज निर्माण करायचा होता. अतिशय गर्भित बोलतोय, अतिशय शांतपणे बोलतोय, एक एक वाक्य अतिशय महत्वाचं आहे गडव. ते अतिशय गांभीर्यानं आपण घेतलं पाहिजे. बाबासाहेबाचे खरी अनुयायी आपण तेव्हा शोभून दिसू.
त्या संस्थेचे बाबासाहेब संस्थापकीय अध्यक्ष आणि प्रथम अध्यक्ष राहिले, परंतु काळाने झेप घेतली आणि आपल्याला बाबासाहेब जास्त दिवस आपल्यात नाही राहिले. 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांनी तुम्हाला मला बुद्ध बनवलं, बुद्धाचा विचार दिला, विज्ञाननिष्ठ विचार दिला आणि प्रगतीकडे जायला सांगितलं, परंतु बाबासाहेब नाही राहिले आपल्यासोबत. बाबासाहेब 6 डिसेंबर 1956ला त्यांचा महापरिनिर्वाण दिन, महापरिनिर्वाण झाला. 52 दिवस फक्त जगलेत ते. 52 दिवसात त्यांना काळाने आपल्यापासून हिरावून घेतलं. मग बाबासाहेबांनंतर काय आणि कोण हा प्रश्न आला. भारतीय बौद्ध महासभा ही शिखर संस्था, या शिखर संस्थेला पुढे कोण घेऊन जाईल? बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात अनेक धर्मांतराचे सोहळे घडवण्याचा प्लॅन केलेला होता. ते फक्त 14 ऑक्टोबरला, 14 आणि 15ला नागपूरला होते. 14 ऑक्टोबरला धर्मांतराची घोषणा 13 ऑक्टोबर 1956ला केली होती बाबासाहेबांनी. येवले या ठिकाणी, नाशिक जिल्ह्यातल्या येवले या गावात बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली होती. त्याला आता मुक्ती 1935ला केली होती. 21 वर्ष विविध धर्माचा धम्माचा अभ्यास करून बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाच्या समतावादी धम्माकडे आपल्याला घेऊन जाण्याचं ठरवलं. 14 ऑक्टोबरला बाबासाहेबांनी नागपूरला धम्मदीक्षा दिली, 15 ऑक्टोबरला संदेश दिले, 16 ऑक्टोबरला दुसरी धम्मदीक्षा चंद्रपूरला झाली आणि त्यानंतर मुंबई आणि अनेक ठिकाणी धर्मांतराचे सोहळे व्हायचे होते. बाबासाहेब नाही राहिले आपल्यात. बाबासाहेबांनंतर ही धम्म चळवळ गतिमान करायची असेल, आदर्श समाज निर्माण करायचा असेल, कधीही कुणाला न विकला जाणारा समाज निर्माण करायचा असेल, स्वाभिमानी समाज निर्माण करायचा असेल, गतिमान समाज निर्माण करायचा असेल तर भारतीय बौद्ध महासभा देशात भक्कम करण्याची गरज आहे. आणि ही गरज लक्षात घेऊन या संस्थेचा अध्यक्ष देखील तेवढाच स्वाभिमानी, तेवढाच गतिमान असला पाहिजे अशी चर्चा झाली. आणि 7 ऑक्टोबरला बाबासाहेबांना अंतिम संस्कार केल्यानंतर त्याच ठिकाणी एकमताने सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालं आणि भैयासाहेब अधिकृतपणे भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष झाले. ज्या वेळेला बाबासाहेबांनी संस्था स्थापन केली त्यावेळेला फक्त घोषणा झालेली होती, कोणत्याही राज्यात संस्था गेलेली नव्हती, कारण बाबासाहेबांना वेळच मिळाला नाही. भैयासाहेब 21 वर्ष भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापकीय द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष राहिले.
आणि त्यांनी 12 राज्यात ही संस्था नेली. आज 26 राज्यात भारतीय बौद्ध महासभा मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे, रोज कार्यक्रम असतात. भैयासाहेब आंबेडकरांचा जन्म 12/12/1912 झाला गडे हो. 65 वर्ष जगलेत ते. भैयासाहेब आंबेडकरांचं निधन 17 सप्टेंबर 1977 झालं आणि भैयासाहेबांनी 7 डिसेंबर 1957 भारतीय बौद्ध महासभेची सूत्र हातात घेतली आणि धम्मसंस्था त्यांच्या कार्यकाळात 12 वर्ष गेली. एक राष्ट्रीय अधिवेशन झालं. भैयासाहेब हे बौद्धाचारांचे जनक होते, चैत्यभूमीचे निर्माते होते आणि आपण जी पवित्र दीक्षाभूमी म्हणतो ना, जी कुणाच्या तरी ताब्यात आहे, जिथे अनेक बौद्धांना मज्जाव आहे, जिथे आंबेडकरी कुटुंबाला येण्याला मज्जाव आहे, ती भारतीय दीक्षाभूमी देखील भैया साहेबाच्या नेतृत्वात भारतीय बौद्ध महासभेला मिळालेली आहे. हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे आणि इतरांनाही सांगता आलं पाहिजे. बरोबर. पुढे त्या दीक्षाभूमीचे लढे आपण उभारणार आहोत. भीमराव आंबेडकरांनी आताच घोषणा केली 7 डिसेंबरला, आता या पर्वाच्या, आणि त्यांनी सांगितलं की बुद्धभूमी जे जे असतील ते सर्व ताब्यात घेण्यासाठी पुढचे लढे असतील. दीक्षाभूमी असेल, महूचे बाबासाहेब आंबेडकरांचं जन्मस्थळ असं ठिकाण असेल आणि तिकडे महाबोधी विहार असेल, यासाठी भारतीय बौद्ध महासभा लढा उभारेल अशी घोषणा डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी केलेली आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येतं की चैत्यभूमीचे निर्माते सगळे लोक इथं म्हणतात, अनेक पुढारी होऊन गेले, अनेक लोक सत्तेवरती गेले, अनेक लोकांनी मंत्रिपदं उपभोगली, सत्तेची पदं उपभोगली, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी स्मारक व्हावं असं फक्त आणि फक्त भैयासाहेब आंबेडकरांनाच वाटलं. ही गोष्ट तुम्ही निक्षून सांगितली पाहिजे, सगळ्यांना जगासमोर मांडली पाहिजे. अरे हे सगळ्या गोष्टी चांगल्या निर्माण करण्याचं काम या देशात फक्त आणि फक्त आंबेडकरच करत असतात, हे एकदा सिद्ध झालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर नसते तर आपण कुठलेही नसतो, बाबासाहेब आंबेडकर नसते तर आम्ही कुठलेही नसतो. बाबासाहेबांनी या देशाला, देशातल्या संबंध बहुजनांना वर आणण्याचं काम केलं. मनुवादी आणि प्रस्थापित लोकांना ते आवडलं नाही. एक आंबेडकर देशाला भारी गेला, दुसरा आंबेडकरच निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी षडयंत्र.